आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
दहिवड रामनगर येथे भीषण घटना, जुळ्या अल्पवयीन मुलांचा पाण्यात होऊन मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात मौजे दहिवड रामनगर खालचे शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी सुमारास हृदयद्रावक घटना घडली. स्थानिक रहिवासी श्रीसजन लक्ष्मण ठाकरे यांच्या दोन जुळ्या मुलांचा साई आणि विजय, वय 6 ते 7 वर्षे, पाण्यात होऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार मुलांचे आईवडील मोलमजुरीसाठी बाहेर गेले असताना ही दोन्ही मुले घराशेजारील पिंपळे नाला केटीवेअर पाट बंधारा परिसरात खेळत होती. खेळत असताना दोघेही अपघाताने पाण्यात पडले. दुपारी सुमारे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असे सांगण्यात येते. आईवडील कामावरून परतल्यावर ही दुर्घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी आरडाओरड केल्यावर आसपासचे ग्रामस्थ धावून आले आणि मुलांना पाण्यातून बाहेर काढले. मात्र तोपर्यंत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेने संपूर्ण दहिवड रामनगर परिसरावर शोककळा पसरली आहे. स्थानिक प्रशासनाने या घटनेची नोंद घेऊन तातडीने तपास सुरू केला. देवळा तालुक्यातील घटनेची माहिती मिळताच तंटा मुक्ती गाव समिती अध्यक्ष प्रेमनाथ गणेश देवरे व ग्रामविकास समिती अध्यक्ष संजय दहिवडकर यांनी तत्काळ माननीय तहसीलदार देवळा व माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन देवळा यांना कळविले. खबर मिळताच महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी डोके, तलाठी अहिरे, कोतवाल बापू तसेच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदाताई पाटील, पोलीस कर्मचारी शिरसाठ आदींनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून प्रशासन पुढील तपास करीत आहेत. Lokprabodhan Marathi news network Maharashtra, Vaishali Chavan, Baglan.